आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
150 रुपये डबल बी. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 141 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 153 रुपये, 154 रुपये. शेख तुला आप्पा तुला 155 रुपये, 155 रुपये. के मार्क आहे ये पाणी के रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 156 रुपये, 57 रुपये, 157 रुपये, 157 रुपये. ये पाणी के 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 135 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 151 रुपये. के मार्क 150 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 80 रुपये, 185 रुपये, 86 रुपये, 190 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 196 रुपये, 97 रुपये, 200 रुपये डबल बी.
सोडलं मग त्यांनी काय करायचं त्याला? जाऊ दे तुमच्या गाडीत मध्ये.
160 रुपये, 70 रुपये, 180 रुपये, 81 रुपये.
एखादं मंगल घेऊन देत आहे.
180 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 195 रुपये, 96 रुपये, 200 रुपये, 200 रुपये डबल बी.
कालचं नाही, ते मागच्या शनिवारचं आहे. ते क्लिप बनवता बनवता 4-5 दिवस गेले.
रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 143 रुपये, 44 रुपये, 145 रुपये. के मार्क 145 रुपये, 46 रुपये, 147 रुपये. के मार्क रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 151 रुपये एक मार्क. 140 रुपये, 50 रुपये, 160 रुपये डबल बी. 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 161 रुपये, 162 रुपये, 163 रुपये डबल बी. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 126 रुपये. के मार्क 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 161 रुपये, 62 रुपये, 165 रुपये, 66 रुपये, 170 रुपये डबल बी. 140 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 155 रुपये डबल बी. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 165 रुपये डबल बी. 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 170 रुपये डबल बी. 105 रुपये, 10 रुपये, 115 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 26 रुपये, 130 रुपये एक मार्का. 180 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 211 रुपये डबल बी. 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 165 रुपये डबल बी. रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 180 रुपये डबल बी. 185 रुपये के मार्का. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 191 रुपये डबल बी.